भंडारा जिल्ह्यातील महत्वाकांक्षी प्रकल्प समजल्या जाणाऱ्या बावनथडी धरणाचं पाणी जवळ असलेल्या शेतकऱ्यांना मिळत नाही. मात्र याकडे नेत्यांचे सारस दुर्लक्ष पाहायला मिळतो. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती तुमसर तालुक्यातील धरणालगत असलेल्या 12 गावांची आहे. गेली 15 वर्षापासून या 12 गावांना बावनथडी धरणाचा पाणीच मिळत नाही. अनेकदा आंदोलन मोर्चे केले, मात्र अद्यापही शेतकऱ्यांना ह्या धरणाचा फायदा झाला नाही. 60 किलोमीटरपर्यंत या धरणाचं पाणी शेतकऱ्यांना दिला जातो, मात्र जवळ असलेल्या गावांना यांचा काहीच फायदा होताना दिसत नाही. शेतकऱ्यांची हजारो एकरची शेती पाण्याअभावी पीक होत नाही, मात्र राजकीय उदासीनतेमुळे शेतकऱ्यांना याचा त्रास भोगावा लागतो.
2012ला बावनथडी प्रकल्पाचं पाणी वाटप सुरू झालं आहे. त्याच्यानंतर 2014ला जेव्हा इलेक्शन झाले इथे, त्यामुळे अजित पवार प्रकल्पावर आले. त्यांनी तिथं घोषणा केली होती की हे 12 गावाची जी समस्या आहे, जे टेलवर गावं आहेत म्हणून असे टेक्निकली सांगतात की यांना पाणी पोहोचू शकत नाही, तर त्यांनी सांगितलं की आम्ही कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला पाण्याची व्यवस्था, सिंचनाची व्यवस्था करून देऊ. पण दुर्भाग्यात आमचे की त्याच्यानंतरही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी मोहाडी आणि भंडाऱ्यामध्ये घोषणा केली की हे 12 गावची समस्या मी स्वतः दूर करणार आहे म्हणून. पण तेही कुठं विसरभोळे झाले किंवा त्यांना कदाचित मला वाटते की लक्षात नसेल, ही होऊ शकते. त्याच्यानंतर 2019ला पुन्हा इलेक्शन झाले, त्याच्यामध्ये राजू कारेमोरे त्यांनी घोषणा केली होती की मी या कामाला गती देईन म्हणून. पण आश्चर्याची गोष्ट आहे की त्यांनी, शोकांतिका आहे की त्यांनी 5 वर्षामध्ये या समितीच्या, संघर्ष समितीच्या लोकांशी चर्चासुद्धा केली नाही. प्रफुल्लभाई पटेलला आम्ही कित्येकदा निवेदन दिलं, त्यांनी म्हटलं राजू कारेमोरे तू या कामाला लागा, पण त्यांनी कधी दुर्लक्ष केलं. मग महत्त्वाचं म्हणजे या भागामध्ये 400 ते 500 करोड रुपये प्रॉफिट देणारी, ॲन्युअल प्रॉफिट देणारी मॉईल आहे. त्या मॉईलच्या माध्यमातून आपण रेन हार्वेस्टिंग, वॉटर हार्वेस्टिंग किंवा अजून दुसरे कोणते बोरवेल वगैरे प्रकल्प चालवून आपण शेतकऱ्यांची व्यवस्था दूर करू शकत होतो. पण दुर्भाग्य की इथले प्रतिनिधी निष्क्रिय असल्यामुळे आम्हाला या शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे.
तुम्ही बघू शकता, हे पावसाळा आहे म्हणून ह्या शेतात हा धान पीक दिसून राहिलं, पण आमच्या क्षेत्राच्या जवळ बावनथडी प्रकल्प जो आमच्या क्षेत्रापासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहे, तिथून आम्हाला पाणी नाही भेटत. आणि ह्याच बावनथडी प्रकल्पाच्या पाणी 80 किलोमीटर लांब भंडाऱ्यापर्यंत पोहोचतो. आणि महत्त्वाची खंत जी ह्या बाबीची आहे की माननीय अजित पवार साहेबांनी 2014 साली जेव्हा आमच्या क्षेत्रात आले होते तेव्हा ते म्हणाले होते की हा प्रकल्प आम्ही पुरा करू आणि ह्या क्षेत्रातील 12 गावांना जे बावनथडी प्रकल्पापासून वंचित आहेत त्यांना आतापर्यंत त्या 12 गावांना पाणी नाही भेटला. त्यानंतर पुन्हा सरकार आली तेव्हा पण आमचे राजूभाऊ यांनी म्हणाले की ह्या क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना ह्या 12 गावाच्या बावनथडी प्रकल्पापासून वंचित आहेत यांना पाणी देऊ, पण तो पण नाही दिला. आणि महत्त्वाची ही गोष्ट की ब्रिटिशकालीन जी पाणी पुरवठ्याची सिंचनाची व्यवस्था आहे ती आतापर्यंत जशीच्या तशी आहे, त्यात एकही बदल झालेला नाही.
बावनथडी धरणालगत असलेल्या या 12 गावचा प्रश्न सर्व राजकीय नेत्यांना माहीत आहे. खुद प्रफुल्ल पटेल यांनी 2019च्या निवडणुकीत आश्वासन दिलं होतं, मात्र ते आश्वासन अद्यापही पूर्ण झालं नाही. तरीसुद्धा राष्ट्रवादी जनसन्मान यात्रेदरम्यान मंचावरून पटेल यांनी 12 गावचं पाणी प्रश्न लवकरच सुटणार असं आश्वासन दिलं. प्रत्येक निवडणुकीत आश्वासन व्यतिरिक्त शेतकऱ्यांना काही मिळत नाही, म्हणून विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय 12ही गाव मिळून घेणार असल्याचं सांगण्यात आले आहे.
आमचे काही वरचे जे काही नाकाडोंगरीच्या आजूबाजूच्या आणि परिसरामध्ये आलेसूर आणि बाकी अनेक गावामध्ये तो पाणी 12-15 गावाला मिळत नाही. पाणी त्यांच्याकडून जाते पण त्यांना उपाशी राहावं लागते. म्हणून त्या लोकांचा पाणीचा पुरवठा शेतकऱ्यांच्यासाठी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे पण मी तुम्हा लोकांना सांगू. म्हणून मित्रांनो, आज या तुमसर मोहाडीच्या दोन्ही तालुक्यामध्ये आपल्याला 100% सिंचन करून द्यायचं आहे. उरलेला जे भाग असेल त्यांना पण आपण कुठेही उपाशी राहू देणार नाही.
आमच्या बावनथडी प्रकल्प संघर्ष समितीच्या माध्यमातून हे 12 गाव जे आहेत जे सिंचनापासून वंचित आहेत त्यासाठी मागील आपण 10 ते 15 वर्षापासून आंदोलन करत आहोत आणि मागच्या वेळेला आपण त्या निवडणुकीवर बहिष्कारसुद्धा केलेला होता. परंतु इथले जे जनप्रतिनिधी अधिकारी हे कोणत्याच प्रकारचा प्रतिसाद देत नाही आणि भारतामध्ये लोकशाही असतानासुद्धा हे लोकांसाठी राज्य आहे की स्वतःसाठी राज्य आहे अशी परिस्थिती आज जनप्रतिनिधी झालेली आहे. आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा बहिष्कारही केलेला आहे, पण तरीही कोणी अधिकारी किंवा कर्मचारी निवडणुकीपुरतं फक्त आम्हाला सहकार्य करतात किंवा आम्ही त्यांना सहकार्य करतो आणि त्याच्यानंतर सगळे विसरून जातात. एका बाजूनं निसर्ग कोपला आणि दुसऱ्या बाजूनं सरकारही कोपत असेल तर मग ह्या शेतकऱ्यांनी जगावा कसा, असा प्रश्न आमच्या समोर निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे आता आम्ही मागच्या वेळेला ह्या 15 दिवसापूर्वी एक सभा लावलेली होती 12 गावाची आणि त्या सभेमध्ये आमचा निर्णय झालेला आहे की येत्या निवडणुकीवर सुद्धा बहिष्कार करण्यासंबंधी आम्ही विचार करत आहोत. आणि